डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कॉलेजला मान्यता, गणपतराव पाटील. या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांना मिळणार डिग्री इंजिनिअरिंगचे शिक्षण. श्रीदत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करण्यास शासनाकडून मान्यता मिळाल्याने डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सन दोन हजार चोवीस पंचवीस सालापासून इंजिनिअरिंगच्या शैक्षणिक वर्षात सुरुवात होणार आहे, अशी माहिती श्री दत्त उद्योग समूहाचे चेअरमॅन व सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी गणपतराव पाटील बोलताना पुढे म्हणाले की, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना उच्च शिक्षण जवळच्या जवळ आणि अत्यल्प फीमध्ये मिळावे, हे स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेबांचे स्वप्न होते व त्याची परिपूर्ती म्हणून अप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी डिग्री कॉलेजला मान्यता मिळाली. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळणार आहे. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे सभासद व परिसरातील ग्रामीण होतकरू व हुशार विद्यार्थ्यांसाठी टेक्निकल संस्था सुरू करताना I T I व पॉलिटेक्निक बरोबरच डिग्री कॉलेज सुरू करणे हे डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांचे स्वप्न होते. हे स्वप्न आज पूर्णत्वास येत आहे. डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या प्रेरणेतून श्री दत्त चॅरिटेबल ट्रस्ट अंतर्गत दोन हजार दहा साली सुरू असलेल्या पॉलिटेक्निक डिप्लोमा कोर्स बरोबरच नवीन डिग्री इंजिनिअरिंग कॉलेज शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून सुरू करीत आहोत. सदर शैक्षणिक संकुलाचे नाव डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी असे आहे. डिग्री अंतर्गत अनुक्रमे एक कॉम्प्युटर सायन्स व इंजिनिअरिंग साठ, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग साठ, इलेक्ट्रॉनिक्स व टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग साठ, मेकॅनिकल इंजिनिअरिंग साठ, पॉलिटेक्निक अंतर्गत अनुक्रमे सिव्हिल इंजिनिअरिंग साठ, कम्प्युटर नव्वद, इलेक्ट्रिकल इंजिनिअर नव्वद, मेकॅनिकल इंजिनियर साठ हे कोर्सेस उपलब्ध आहेत. सदरचे डिग्री कॉलेज व पॉलिटेक्निक कॉलेज हे M S B T, D T, A I C T, B A T U मान्यताप्राप्त असल्याचे सांगितले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांना उच्च शिक्षण जवळच्या जवळ मिळावे व अत्यल्प फीमध्ये सदरचे उच्च शिक्षण मिळावे, हे माननीय स्वर्गीय डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेबांचे स्वप्न होते. त्याची परिपूर्ती श्री दत्त उद्योग समूहाचे चेअरमॅन उद्यान पंडित गणपतराव अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी केली. हे नवीन डिग्री कॉलेज सुरू करण्यासाठी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे ऑडिटेबल ट्रस्टचे ex officio trustee M V Patil, ट्रस्टचे संचालक एम ए नानीवडेकर व सर्व संचालक मंडळ यांचे सर्वतोपरी कुशल मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी शिक्षण संस्थेचे प्राचार्य पी आर पाटील, सर्व विभाग प्रमुख N B Bhole, S P Chavan, P B Patil, A E Patil, A T Patil, P M Kumbhar, N N Kulkarni, Subhash Dhume यांच्यासह मान्यवर काय उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.